shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 2 डिसेंबरपासून पवित्र मार्गशीर्ष हा महिना सुरू झालेला आहे आणि आज 7 डिसेंबरला या मार्गशीर्ष महिन्यातील पहिला शनिवार आहेत आणि या दिवशी आलेली आहेत चंपाषष्टी. या चंपाषष्टीच्या दिवशी आपण नाग दिवाळी साजरी करत असतो. मार्गशीर्ष महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या षष्ठी तिथीला भगवान शिवाची पूजा केली जाते, ज्यामध्ये भगवान शिवशंकरांच्या मार्तंड स्वरूपाची पूजा या दिवशी केली जाते. या चंपाषष्टीच्या दिवशी भगवान शिवशंकरांनी khandoba चा अवतार धारण करून मल्ल आणि मणी या दोन राक्षसांचा वध केला होता आणि त्यांना समर्पित म्हणून हा दिवस जो आहे तर तो साजरा केला जातो. या दिवशी त्यांची पूजा केल्याने पापांचा नाश होतो, तसेच आपल्या जीवनातील अनेक समस्या दूर होतात, जीवनात सुख शांती येते आणि म्हणून वाईटावरती चांगल्याची मात म्हणून हा दिवस आपण साजरा करत असतो. येणारं वर्ष हे आपल्याला आनंदाचं, सुखाचं, समाधानाचं जावो यासाठी आपण घरामध्ये या दिवशी काही प्रभावी उपायसुद्धा करत असतो. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे किंवा तुम्ही याला सेवा देखील म्हणू शकता. आज चंपाषष्टीच्या दिवशी संध्याकाळी तुम्हाला अशा ठिकाणी एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्याने कोणताही शत्रू हा फक्त 2 दिवसात संपेल. घरातील प्रखर पितृदोष हा नष्ट होऊन दारिद्र्य आणि गरिबी संपेल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल असा हा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी जेव्हा आपण आपल्या देवघरामध्ये दिवा लावतो, तुळशीपाशी दिवा लावतो, तर तिन्ही सांजेला 6 नंतरनं तुम्ही हा उपाय 9:30 वाजेपर्यंत करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. कारण ही जी वेळ असते तर ही आपल्या घरात लक्ष्मी येण्याची वेळ असते. या वेळेला सकारात्मक लहरी ह्या खूप जास्त प्रमाणामध्ये असतात आणि म्हणून या वेळेत जर आपण हा दिवा आपल्या घरात लावला तर साक्षात महादेव हे आपल्यावरती प्रसन्न होतील. घरातील पितृदोष, दारिद्र्य, गरिबी ही कायमची दूर होईल. हा उपाय करण्यापूर्वी आपल्याला आज दिवसभरामध्ये एक अत्यंत असा प्रभावी उपाय करायचा आहे. तुम्ही आत्तापासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्हाला गाईला गूळ आणि फुटाणे अवश्य खाऊ घालायचे आहेत. चंपाषष्टीच्या दिवशी गाईची पूजा करायला, कुत्र्यांची पूजा करायला खूप महत्त्व दिले जाते.
असे म्हटले जाते की या चंपाषष्ठीच्या दिवशी जो पण व्यक्ती गाईला गूळ फुटाणे खाऊ घालतो त्या व्यक्तीच्या घरात असणारं कर्ज जे आहे तर ते दूर होते, घरातली गरिबी जी आहे तर ती सुद्धा निघून जाते आणि त्या घरामध्ये चहूबाजूने धन संपत्ती पैसा हा येऊ लागत असतो. आणि म्हणून जर तुमच्या घराजवळ एखाद्याची गाय असेल किंवा तुमच्या घराजवळ एखादी गोशाळा असेल किंवा तुमच्या घरीच गाय असेल तर अवश्य आजच्या दिवशी तुम्ही गाईला थोडीशी हळद लावायची आहे, हळदीचा टिळक लावायचा आहे आणि मुठभर गूळ फुटाणे जे आहेत तर ते तुम्हाला खाऊ घालायचे आहेत. यानंतरनं तुम्हाला मनोभावे नमस्कार करून तुमच्या मनातील इच्छा तुम्हाला अवश्य व्यक्त करायची आहेत. तर हा एक उपाय तुम्हाला आज दिवसभरामध्ये नक्की करायचा आहे. आता आपल्याला हा दिव्याचा उपाय कसा करायचा आहे आपण ते पाहूया. नक्की हा दिवा आपल्याला कुठे लावायचा आहे तर पहा, आपले vastushasra आणि हिंदू धर्मामध्ये दिवा लावण्याचे एक विशेष महत्त्व आहे. पूजेच्या वेळी दिवा लावणे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. दिवा लावल्याने देवांचा आशीर्वाद आपल्याला मिळत असतो, तसेच आपल्या धार्मिक भावना ज्या आहेत तर त्या व्यक्त होतात. दिवा लावल्याने देवांचा आशीर्वाद तर मिळत असतोच, पण त्यामुळे घरातील आर्थिक स्थिती जी आहे तर ती सुधारत असते. यामुळे घरात सुख शांती ही कायमची टिकून राहते, तसेच नकारात्मक ऊर्जा ही देखील दूर होते. दिव्याला ज्ञानाचे, प्रकाशाचे आणि त्यागाचे प्रतीक मानले जाते. तसेच दिव्याला घरातील दारिद्र्य दूर करण्याचे साधन देखील मानले जाते. आता हा उपाय करण्यापूर्वी आपल्याला सर्वप्रथम आपल्या देवघरातला दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. धूप दीप अगरबत्ती लावून घ्यायची आहेत आणि यानंतर हा जो एक दिवा आहे तर हा आपल्या घरामध्ये लावायचा आहे. हा दिवा लावण्यासाठी आपल्याला थोडंसं कणिक मळायचं आहे. गव्हाचं किंवा बाजरीचं कणिक तुम्हाला मळायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला हळद घालायची आहे. थोडासा पिवळसर कलर येईल असा तुम्हाला एक दिवा बनवायचा आहे. या दिव्यामध्ये तुम्हाला दुहेरी कापसाची वात करून लावायची आहेत. दुहेरी कापसाची वात लावताना तुम्हाला ती काळ्या रंगाची लावायची आहेत. तर थोडंसं काजळ असेल किंवा तुमच्याकडे एखादा काळा धागा असेल तर त्या वातीला लावायचा आहे. दुहेरी वात करून त्या दिव्यामध्ये तुम्हाला लावायचे आहेत. यानंतर ना या दिव्यामध्ये आपल्याला मोहरीचं तेल घालायचं आहे. मोहरीचं तेल घालण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, कारण मोहरीचं तेल जे आहे तर ते नकारात्मकता, पितृदोष, वास्तुदोष दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानलं जातं. जर तुमच्याकडे मोहरीचं तेल नसेल तर जे तेल तुमच्या घरात आहे ते तेल घालायचं आहे आणि त्या दिव्यामध्ये तुम्हाला चिमूटभर काळी किंवा पिवळी मोहरी तुम्हाला टाकायची आहे.
यानंतर ना असा हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे आणि यानंतर हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून तुमच्या घरामध्ये दक्षिण दिशेकडे तोंड करून लावायचा आहे. त्याची वात जी आहे तर ती दक्षिणेकडे येईल अशा पद्धतीने तुमच्या घरामध्ये दक्षिण दिशेला हा दिवा लावायचा आहे. दिवा लावताना खाली तुम्हाला तांदळाचं आसन द्यायचं आहे. तांदळावरती हा दिवा ठेवून तुम्हाला दक्षिण दिशेला लावायचा आहे. हा आपल्याला पितरांसाठी दिवा लावायचा आहे, कारण भगवान शिवशंकर हे पितरांचे देवता मानले जातात. त्यांना पितरांची सेवा अत्यंत प्रिय आहे. जो पण व्यक्ती चंपाषष्ठीच्या दिवशी पितरांची सेवा करतो त्या घरावर नेहमी भगवान शिवशंकर हे प्रसन्न राहतात आणि या दिवशी त्यांच्या पूजेसोबतच पितरांची सेवा पूजा करणे खूप महत्त्वाचं आहे. यामुळे पितरांच्या स्मरणार्थ आपल्याला हा एक दिवा दक्षिण दिशेला अवश्य लावायचा आहे. त्याचबरोबर पुढचा सुद्धा एक दिवा आपल्याला आपल्या घरामध्ये लावायचा आहे. त्यासाठी तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे. मातीचीच पंती घ्यायची आहे. त्यामध्ये सकारात्मक लहरी या खूप जास्त असतात. मातीचा दिवा घ्यायचा, त्यामध्ये तुम्हाला दुहेरी कापसाची वात लावायची आहे. यानंतर ना त्यामध्ये शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे किंवा तेल घालायचं आहे. एका प्लेटमध्ये तुम्हाला थोडीशी हळद घ्यायची आहे. हळदीवरती ही पंती ठेवायची आहे. हा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि यानंतर आपल्या घरामध्ये उत्तर दिशेला आपल्याला हा दिवा लावायचा आहे. आता उत्तर दिशेला का लावायचा आहे, तर उत्तर दिशा जी आहे तर ती साक्षात महालक्ष्मी म्हणजे माता लक्ष्मीची दिशा मानली जाते. या दिशेनेच आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते. घरामध्ये पैसा, सुख, संपत्तीसुद्धा याच दिशेने आपल्या घरामध्ये येत असते. त्याचबरोबर भगवान शिवशंकरांची पूजासुद्धा उत्तरेकडे तोंड करूनच केली जाते आणि जर आपण या दिवशी त्या दिशेला हा दिवा जर लावला तर त्यांचा अखंड आशीर्वाद हा आपल्यावरती राहत असतो आणि गरिबीची सावलीसुद्धा आपल्या कुटुंबावर आपल्यावरती पडत नाही. घरात सुख शांती ही नेहमी टिकून राहते. तर असा हा एक दिवा तुम्हाला घराच्या उत्तर दिशेला लावायचा आहे. तुम्ही देवघरामध्ये ठेवून उत्तरेकडे हा दिवा लावला तरीसुद्धा चालेल. फक्त दक्षिण दिशेचा जो दिवा असणार आहे तर तो देवघरामध्ये ठेवू नका. तुमच्या घराची दक्षिण दिशा असेल तर तिकडेच हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. आता हा कणकेचा दिवा असणार आहे तर हा दुसऱ्या दिवशी काय करायचा, तर दुसऱ्या दिवशी त्याखाली असणारे तांदूळ तो दिवा एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन टाका. तिथे मुंग्या, पक्षी, कीटक येऊन तो दिवा खाऊन जातील. याने आपल्या घरातल्या अडचणी ज्या आहेत तर त्या कमी व्हायला सुरुवात होतात. आणि जो हळदीवर तुम्ही दिवा ठेवला आहे तर त्या प्लेटमध्ये हळद असणार आहे, त्यात थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि ते पाणी जे आहे तर ते तुम्ही तुळशीलासुद्धा घालू शकतात किंवा एखाद्या झाडालासुद्धा तुम्ही घालू शकतात किंवा थोडं पाणी टाकून उंबरठ्यावरती हळदीचं लेपन तुम्ही करू शकता आणि दिवा जो आहे तर तो तुम्ही वापरायला घेऊ शकता. तर अशा पद्धतीने हे जे 2 दिवे आहेत तर हे आपल्याला आपल्या घरामध्ये आज अवश्य न चुकता लावायचे आहेत. त्याचबरोबर आज घरामध्ये तळीसुद्धा नक्की भरा. तुमच्या घरामध्ये जर khandoba चा टाक नसेल तर काही हरकत नाही, तरीही तुम्ही ही तळी जी आहे तर ती घरामध्ये भरू शकता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.